नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवूया स्ट्रीट स्टाईल भन्नाट अशी पावभाजी. तर त्यासाठी बघा, हे मी साहित्य घेतलेले आहे. चार पाच बटाटे घेतलेले आहे, फ्लावर घेतलेला आहे निवडून, शिमला मिरची, त्यानंतर हे चार टोमॅटो, दोन कांदे आणि हा हिरवा वाटाणा. चला तर मग आपण सुरुवात करूया आता. तर सगळ्यात अगोदर मी हे सगळं साहित्य मी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये आपण फोडणी टाकूया. कुकरमध्ये सुरुवातीला तेल टाकलेलं आहे आणि हे तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. ह्या भाज्या आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायच्यात. त्यात टाकूया बटाटे. सगळ्यात अगोदर ज्यावेळेस मी तेल टाकलेलं होतं त्या तेलासोबतच मी थोडंसं बटर पण टाकलेलं आहे, कारण की त्यामुळं आपल्या भा पावभाजीला भन्नाट अशी चव येणार आहे. बटाटे थोडेसे परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये टाकूया फ्लावर. हे छान असं आपण परतून घेऊया. आता त्यामध्येच आपण हा वाटाणा जो आहे तो वाटाणा टाकणार आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया थोडंसं लाल तिखट. हे तिखट वगैरे आपण याच्यात टाकल्याच्या नंतर एकदम आपल्या भाजीमध्ये अशी चव छान उतरते. थोडंसं मीठ, कारण हे सर्व साहित्य जे आहे ते भाजी शिजत असतानाच त्याच्यामध्ये मुरलं जातं. छान असं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं अगदी पाणी टाकू. जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला, मी अर्धा ग्लास टाकलेला आहे. आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे कुकर बंद करून घ्यायचं आहे आणि त्याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर ह्या कुकरच्या आता आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत बघा. आता फोडणीची तयारी करूया आपण. गॅसवर ठेवली कढई, कढईमध्ये बघा हे तेल टाकलेलं आहे. आणि आत्ता पण आपण या फोडणीमध्ये ज्यावेळेस तेल टाकणार आहे तेलासोबत आपण यावेळेला पण बटर टाकणार आहेत. हा बटरचा एक तुकडा याच्यामध्ये टाकू आपण. बटर मस्त असं वितळून द्यायचं आहे आणि बटर आता वितळल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया शिमला मिरची. ही शिमला मिरची आपण सुरुवातीला टाकायची, कारण की बटरमुळे ह्या शिमला मिरचीचा जो कलर आहे तो आणखीनच असा गडद होतो आणि चव पण खूप छान लागते. ही शिमला मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे मी.
यासाठी तुम्ही चॉपरचा वापर करू शकता. बघा कांदा याच्यानंतर कांदा पण मी बारीक चिरलेला आहे. या ठिकाणी हे चिरून टाकण्याच्या ऐवजी तुम्ही बारीक वाटून जरी कांदा आणि टोमॅटो टाकलं तरी चालतं, पण मला हा असा चिरलेला कांदा छान वाटतो. त्यानंतर आपण टाकूया हा बारीक चिरलेला टोमॅटो. या हा जो कांदा आहे तो आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतायचा नाही, तर फक्त तो असा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. त्यानंतर हा चिरलेला टोमॅटो याच्यात टाकू. मस्त परतून घेऊ आता याला छान तेल सुटेपर्यंत. आता ही आलं लसूणची पेस्ट याच्यामध्ये टाकू आणि ती पण आपण या साहित्यासोबत छान अशी परतून घेऊ. त्याचा कच्चापणा नाहीसा होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे आलं आणि लसूणचा. इकडं बघूया आपण, आपलं कुकर पण थंड झालेलं आहे, भाज्या मस्त शिजलेल्या आहेत आणि भाजीला कलर पण छान आला आहे बघा. आता आपल्याला हे स्मॅशरच्या साहाय्यानं छान असं भाज्या सगळ्या बारीक करून घ्यायच्यात. मस्त भाज्या अशा बारीक झालेल्या आहेत आपल्या आता. आणि इकडं आपण फोडणीमध्ये टाकलेलं साहित्य आहे ते पण छान असं परतून झालेलं आहे. आता बारीक केलेली जी आपण स्मॅश केलेली भाजी आहे ती भाजी पण आपल्याला टाकायची, पण त्याच्या अगोदर बघा मी आणखीन थोडंसं प बटर टाकलेलं आहे आणि या ठिकाणी हे बटर वितळू द्यायचं आहे चांगलं आणि मग त्याच्यामध्ये टाकूया लाल तिखट, तुमच्या चवीनुसार टाका, आणि हा पावभाजी मसाला. तर हे बटरमध्ये छान असं तिखट आणि पावभाजी मसाला छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला कलर अगदी सुंदर येणार आहे. थोडीशी हळद पण टाकूया. तर हे सगळं साहित्य एकत्र करू आपण. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू, म्हणजे आपण जे मसाले टाकलेले होते ते जळणार नाहीत. मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण स्मॅश केलेली जी भाजी आहे त्या भाज्या याच्यामध्ये टाकूया.
सर्व साहित्य भाजीसोबत आपण मिक्स करून घेऊया. आता आवश्यकतेनुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी पण ॲड करायचं आहे. हे गरम पाणी ॲड केलं आहे मी. मस्त कलर आला आहे बघा आपल्या भाजीला. अजून छान उकळी आल्याच्यानंतर कलर दिसणार आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ आणि सगळ्यात शेवटी ही कसुरी मेथी पण आपल्याला टाकायची याच्यामध्ये. या कसुरी मेथीमुळं आपल्या पावभाजीला भन्नाट अशी चव येणार आहे. आता आपल्याला हा जो आणखीन एक पॉकेट होतं पावभाजी मसाल्याचं ते याच्यामध्ये टाकायचं आहे आणि बटर. हे सगळं मस्त असं आता मिक्स करून घेऊया. पावभाजीचा एकदम खमंग आणि छान असा वास येतो आहे आपल्याला. आणि सर्वात शेवटी ही चिरलेली कोथिंबीर. हे छान असं मिक्स करून घेऊ. तर अशी ही आपली स्ट्रीट स्टाईल पाव पावभाजी तयार झालेली आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.